या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता नवीन GR आलेला आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत देण्यासंदर्भात हा जो काही GR आहे 13 ऑक्टोबर 2025चा आलेला आहे. तर यामध्ये जे की या जिल्ह्यांमध्ये 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे जे की या जिल्ह्यांकरिता. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्यानंतर जे की अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे जे की शेती पिकाचे जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते जे की या जिल्ह्यांमध्ये, तर त्या जिल्ह्यांकरिता जो काही निधी इथं आलेला आहे. तर आता जून 2025 ते सप्टेंबर, तर यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. तर वाटपाबद्दल तर आता यामध्ये 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे. किती आलेला आहे? 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे. तर इथं मान्यता देखील देण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. तर सदर आता याची जी काही रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्या देखील खात्यामध्ये इथं जमा होणार आहे, जे की 120,33,87,000 एवढा निधी आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये, तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेला आहे त्याचप्रमाणे तुमच्या DBTद्वारे हा जो निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर आता जे की पहिला जो GR आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सोलापूर, यवतमाळ आणि वाशिम या तीन जिल्ह्यांमध्ये जे की निधी इथं मंजूर होऊन वाटप देखील सुरू, तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांसाठी इथं निधी आलेला आहे त्या तीन जिल्ह्यांसाठी, तर त्यामध्ये 85,24,13,000 एवढा निधी जे की आलेला यवतमाळ, वाशिम व सोलापूरसाठी. त्यानंतर आता एवढा जो काही निधी आपल्यासाठी आलेला आहे तर यामध्ये जे की आपल्याला 120,33,87,000 एवढा निधी जे की या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला खाली यायचं आहे. थोडं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल जिल्ह्याची जी काही लिस्ट आहे ती इथं आता ओपन होणार आहे. खाली 6 नंबरच्या पेजला तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं जे की GR इथं लेटेस्ट GR इथं आलेला आहे. पहिलं जे यामध्ये नागपूर विभाग, नागपूरमध्ये जे काही जिल्ह्यांची नावे आहे, पहिला जो आहे यामध्ये कालावधी दाखवलेला आहे, प्रस्तावाची दिनांक, बाधित शेतकऱ्यांची संख्या, हेक्टर आणि त्यांसाठी आलेला निधी. तर पहिला जो यामध्ये जिल्हा आहे वर्धा जिल्हा. जर तुम्ही वर्ध्यामधून जिल्ह्यामधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर अमरावती, बुलढाणा आणि वाशिम कोणकोणते आहे यामध्ये?
तर इथं वर्ध्यामध्ये नागपूर विभागामध्ये एकच आहे फक्त वर्धा. त्यानंतर अमरावती विभागामध्ये जो काही अमरावती विभागामध्ये आहे अमरावती, बुलढाणा, वाशिम. तर अमरावतीमध्ये जुलै आणि ऑगस्टचा देखील समावेश आहे. पुन्हा बुलढाणा आणि वाशिम त्यामध्ये जुलै 2025चा देखील समावेश आहे. अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जे काही तुम्हाला जिल्हे दाखवत आहेत तर याचे जे काही दिनांक आहे ते वेगवेगळे आहे. कुठं जून 2025 आहे, कुठं जुलै ऑगस्ट आहे, तर कुठे ऑगस्ट 2025 आहे. तर आता नागपूर विभागामधील वर्धा, अमरावती विभागामधील अमरावती, बुलढाणा, वाशिम, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर खाली यवतमाळ देखील आहे. त्यानंतर येते छत्रपती संभाजीनगर. तर यामध्ये धाराशिव आहे. कोणता आहे? छत्रपती संभाजीनगरमध्ये धाराशिव. तर इथं आहे जून ते सप्टेंबर 2025. किती आहे? जून ते सप्टेंबर 2025. त्यानंतर येते पुणे. तर पुणेमध्ये येते सोलापूर. तर जेवढे की जिल्हे आपण सांगितलेले आहेत तर त्या जिल्ह्यांसाठी 120 कोटी 33 लाख 87 हजार एवढा निधी आलेला आहे, जे की सोलापूर, धाराशिव, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अमरावती आणि वर्धा. तर या जिल्ह्यांकरिता जो काही हा निधी आलेला आहे तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये 120 कोटी 33 लाख 87 हजार एवढा निधी या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.